तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका अशा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो आज मी चाललो आहे भजनाच्या गाडीमध्ये साहिलसोबत भजनाला. तो साहिल बघ आहे, साहिल बघ इथे थांबलाय माझी वाट बघ. चल चल चल, लवकर चल. कोण येते? कोण मेंगे? ते मस्त सर्व भजनाचे सर्व कार्यकर्ते आलेत भजनाचे. आता भजनाची गाडी आल्यावर भजन सुरू.
आला आला ओ गणराया, मन डोलाया लागलं. सार सजल कोकण भक्ती रसात रंगलं. सार सजल कोकण भक्ती रसात रंगलं. सण चतुर्थीचा मोठा मनी आनंद होता. देव घरोघरी येता, जाई मिटून चिंता. प्रेम दुर्वार पुनी श्रद्धेन पूजिला. प्रेम दुर्वार पुनी श्रद्धेन पूजिला. जन झाले हो दंग, सारे भजनी रंग. गाती प्रेमे अभंग, एकमेका संग. ओहो भक्तीच वार नसा नसात भिनल. ओहो भक्तीच वार नसा नसात भिनल.
आला आला ओ गणराया, मन डोलाया लागलं. आला आला ओ गणराया, मन डोलाया लागलं. वंदुया चरण, मागुया मागण. मागुया मागण, मागुया मागण. सुखाचे कारण तो गौरी नंदन. तो गौरी नंदन, तो गौरी नंदन. तुझी मूर्ती पाहूनी मन भरून आलं. तुझी मूर्ती पाहूनी मन भरून आलं. आला आला ओ गणराया, मन डोलाया लागलं. आला आला ओ गणराया, मन डोलाया लागलं. आला आला ओ गणराया, मन डोलाया लागलं.
नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया.
बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
अंगी उटी सेंदुराची, अंगी उटी सेंदुराची.
अंगी ओटी सेंदुराची, अंगी ओटी सेंदुराची.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
जय घोष बोला ओ, जय घोष बोला गणपती बाप्पा मोरया.
बुद्धी द्यावी तुझे गुण
उमा महेश्वराचा असे तू बालक, उमा महेश्वराचा असे तू बालक,
उमा महेश्वराचा असे तू बालक, उमा महेश्वराचा असे तू बालक.
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ,
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
तुमची असू द्यावी हो, तुमची असू द्यावी आम्हावरी छाया,
बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले, प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले,
प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले, प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले.
तिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले, तिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले,
तिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले, तिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदाने डोले.
जय घोष बोला हो, जय घोष बोला गणपती बाप्पा मोरया.
बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
विठ्ठलनाथांची असे विनवणी, विठ्ठलनाथांची असे विनवणी,
विठ्ठलनाथांची असे विनवणी, विठ्ठलनाथांची असे विनवणी.
कृपा सुद्यावी पूर्ण करतो मी, कृपा सुद्यावी पूर्ण करतो मी,
कृपा सुद्यावी पूर्ण करतो मी लेखनी, कृपा सुद्यावी पूर्ण करतो मी लेखनी. आवाज काढा.
बाळ आदिनाथ हो, बाळ आदिनाथ तवा लागे पाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
असा हा आजचा पण दिवस संपलेला आहे आणि जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर शेवटपर्यंत बघत असाल तर ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या भावाच्या चॅनलला फॉलो देखील करायला विसरू नका. तर भेटू अशाच अजून एका नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये. So bye.